लिहून घ्यायचं, आकडा कमी येणार नाही. ही ही पोरं मोबाईल घेऊन संडासात बसायला लागली आणि आईला लय कौतुक, मागचा गण्या मला कळत नाही तेवढं गण्याला कळतं, नवसाचा गण्या तुला नवस फेडायला लावतो नाही बघ. माझा शब्द आहे. संडासात मोबाईल घेऊन बसायला लागले, तिथं गेम खेळते ती कार्टी, आणि संडासात मित्राला शुभ सकाळ पाठवतात. संडासात शुभ सकाळ असत. तुझा बाप पाच पाच बादल्या पाणी ओततो तरी वास जात नाही, आणि तू संडासात शुभ सकाळ काय चंदन खाऊन झोपतो का रे तू? हा बर, ज्या कार्ट्याला शुभ सकाळ पाठवताय ती कार्ट त्याच्यावरच दुसऱ्या संडासात त्याला आवाज येतो टॉईंग, कुठनं आला? मोबाईल मधनं आला. मित्रानं शुभ सकाळ पाठवले, लगेच हे खाली लिहितंय शुभ सकाळ, आणि त्याच्या खाली लिहितंय काय करतोयस, कशाला सांगताय हे बोंगळा बसलोय, हे त्याच्या खाली लिहितंय नाश्ता चाललाय, कुठं रे कार्ट्या? काय माता, एक एक वर्षाच्या पोराच्या हातात तुम्ही मोबाईल द्यायला लागला, एक एक वर्षाच्या. आणि जर विचारलं का देतेस तर काय खातच नाही, मोबाईल शिवाय ते अन्नच घेत नाही तोंडात. थोबाड दे की त्याला, थोबाड थोबाड दे की त्याला. हा काय लाड केलाय, काय स्वामीजींनी सांगितलं? तू लिहून घे बाप, तुला आता सांगतो बघ, इथं बसलेल्या सगळ्या मातांना आणि पालकांना एकच माझं वाक्य आयुष्यभर विसरायचं नाही बघ. तुला जर आनंदी जगायचं असेल ना, कुटुंब आनंदी करायचं असेल ना, पोराला एक वेळ दोन मार्क्स कमी पडले तर चालते, पण तुझा पोरगा मनाला आणि शरीराला खंबीर असलाच पाहिजे. लक्षात घे, त्याचं शरीर बुलंद असलं पाहिजे आणि तितकाच त्याचं मन खंबीर असलं पाहिजे, तरच तुझा पोरगा येणाऱ्या संकटाच्या वरती मात करायला बघ. आणि संस्कार कुठून येतात? पुस्तकातून येतात. चूक आहे. ए पुस्तक वाचल्यानंतर मुलांना संस्कार लागतात नाही ग माते. संस्काराचा ज्वलंत उदाहरण तुला सांगू का? ए बाबा, संस्काराचं ज्वलंत उदाहरण, वय वर्ष बत्तीस आहे बा, ऐकून घ्यायचं नाही. ए प्रत्येक आईनं, प्रत्येक बापानं, प्रत्येक पोरानं दोनच मिनिटात. ए बा, ए वय वर्ष बत्तीस आहे बा, संभाजी राजाला जखडलेला आहे बा, संभाजी राजाच्या अंगावरती जखमा आहेत बा. ए एकोणचाळीस दिवस कैद झालेले आहे संभाजी राजाला. मृत्यूच्या दारामध्ये संभाजी राजा उभा आहे बा. ए जखमेतून रक्त टप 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 खाली गळत आहे बा. आणि बादशाह संभाजी राजाला विचारतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, संभा हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला संभाजी राजाने दिलेलं उत्तर ऐका. संभाजी राजा म्हणतो, वय वर्ष बत्तीस आहे, हे हे कैद झालेले आहे, शरीरावरती असंख्य जखमा आहेत, मनाला वेदना होत आहेत, शरीरातून रक्त टपटप गळत आहे आणि मी माझ्या बापाचं स्वराज्य, हे तू मला माझ्या बापाचं स्वराज्य मागतोय तर ऐकून घे, ऐकून घे. वय वर्ष जेव्हा नऊ होतं माझ्या बापाला कैद झालेले होते तेव्हा तुझ्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त मी तुझ्या दरबारामध्ये आलेलो होतो. त्यावेळेला त्यावेळेला हे जेव्हा मी माझ्या बापाने तुझ्या दरबारामध्ये प्रवेश केला तेव्हा तख्तावरती तू बसलेला होता आणि तुझ्या शेकडो सरदारांनी मान झुकवलेले होते. हे तेव्हा मी माझ्या बापाकडे बघत होतो. महाराष्ट्राच्या मातीतून शेकडो कोस दूर असलेला माझा बाप इतर सरदारांच्या प्रमाणे लाचार होऊन आपली मान झुकवतोय का अजून काय करतोय? वय वर्ष माझं नाव होतं, मी माझ्या बापाकडे बघत होतो. त्यावेळेला माझ्या बापानं इतर सरदारांच्या प्रमाणे आपली मान झुकवली नाही. तर ए बादशहा, तुझ्या नजरेमध्ये नजर घालून माझ्या बापानं वाघासारखे डरकाळी तुझ्या दरबारामध्ये फोडले. तेव्हा वयाच्या नवव्या वर्षी मी तिथं शिकलो. मृत्यूच्या दारात उभा असताना सुद्धा आपला स्वाभिमान कधी विकायचा नाही, आपला स्वाभिमान कधी विकायचा नाही. आणि तोच संभाजी राजा वयाच्या बत्तीसाव्या वर्षी आज मृत्यूच्या दारामध्ये उभा आहे. ए, माझ्या शरीराचे तुकडे झाले तर हा शिवपुत्र कदापि झुकणार नाही. तापलेल्या सळ्या डोळ्यासमोर आल्या. तुझ्या पोराच्या पायामध्ये एखादा काटा घुसला तर दोन दिवस तुझ्या डोळ्यामध्ये पाणी असतं बघ, तुझं पोरगा लंगडत चालतं बघ. हे असंख्य जखमा शरीरावरती होत्या, तापलेल्या सळ्या डोळ्याजवळ आल्या. बादशाला वाटलं अब संभा झुकेगा. त्या तापलेल्या सळ्या डोळ्याच्या आरपार गेल्या, सर्र आवाज आला. हे डोळ्याच्या खोकण्यातून फक्त काळं रक्त टपटपू लागलं. संभाजीराजांची जीभ काढली, जिवंत कातडी काढली, नख काढली, संभाजीराजांच्या देहाचे तुकडे तुकडे केले. तरी सुद्धा माझा संभाजी राजा झुकला नाही आणि आपल्या बापाचा स्वराज्य शत्रूच्या चरणावरती ठेवलं नाही. कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. बाप
आवाज क्लिअर आला तरी चालतं.
संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता.
अभिषेक शेअर कर.
इंग्लंड मधला आठ वर्षाचा अभ्यासक्रम बाबासाहेबांनी फक्त दोन वर्षांनी तीन महिन्यामध्ये पूर्ण केला.
बघू
कारण बाबासाहेब सांगतात, जेव्हा जेव्हा मी अभ्यासाला बसत होतो तेव्हा पुस्तकाच्या पानावरची वाक्य मला नंतर दिसत होती.
पाहतीन पाहतीन शेअर
पुस्तकाच्या पानावर अगोदर मला माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता.
क्लिअर.
जो बाप रात्रीच्या दोन वाजेपर्यंत माझ्या उशाला बसून राहायचा, जो बाप रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या उशाला बसून राहायचा आणि रात्रीच्या दोन वाजता मला अभ्यासाला उठवून हे पुन्हा माझ्या पायाजवळ झोपी जायचा.
तू काढ व्हिडिओ काढणार.
माझ्या बहिणींचे दागिने गहाण ठेवून मित्रांकडे भीक मागून माझा बाप माझ्या हातात पुस्तक ठेवत मला म्हणायचा, भीमा तुला शिकायचं आहे. हा बाप मला पुस्तकाच्या पानावर दिसत होता.
हात जोडून दोनच मिनिटात सांगतो, मी तर थांबतो. पोरानो, पोरीनो, तुम्हाला तुमचा बाप कळा नाही का? तुझ्या हातामध्ये जो मोबाईल आहे ना पोरी, तो कसा आलाय तुला माहिती आहे का? तुझ्या हातामध्ये आहे पोरा जो मोबाईल आलाय ना, आईला धमकी देतेस बघ, एका मिनिटात धमकी देतेस.
समोरच्या पोरात मोबाईल मध्ये लागला असेल, मोबाईल आता लपवला असेल पुढच्या पोरात
मला जर मोबाईल नाही मिळाला ना, आणि मला जर स्कूटी नाही मिळाली ना, आणि मला जर हे नाही मिळालं ना, उद्या मी दिसते का बघ, मी काय तर करून घेते बघ, माझ्या जीवाचं बरं वाईट.
असेल का?
आईच्या पायाखालची जमीन हलते आणि कामाला गेलेला बाप रात्रीचा येतो, जेवायला बसतो आणि भुकावलेला तुझा बाप एक घास मुखामध्ये घालतो, एक घास मुखामध्ये घालतो, एक घास मुखामध्ये घालतो तुझा बाप. आणि तुझी आई हळूच, तुझी आई हळूच तुझ्या बापाला म्हणते, तुझी आई हळूच तुझ्या बापाला म्हणते, अहो ऐकलं का, पोरगीला मोबाईल घेऊन द्यावा लागेल. तोंडात घासलेला घास फक्त बाहेर काढता येत नाही, म्हणून तो घास कसा तर तुझा बाप गिळतो बघ. ए हातातला घास ताटातच टाकतो, भरलेल्या ताटावरून तुझा बाप उठतो. तेव्हा तुझी आई म्हणते, अहो जेवण तर करून घ्या. तेव्हा तुझ्या आईला तुझा बाप म्हणतो, अगं जेवता कधी पण येईल, जेवता कधी पण येईल.
आठ मिनिटावर बंद करतो आता. करेक्ट टाइम
पोरगीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. पळत पळत त्याच्या मित्राकडे जातो आणि तुझा बाप त्या मित्राकडे तुझ्या मोबाईलसाठी भीक मागतो.
आठ मिनिटाच्या वर जाऊ दे. जाऊ दे दहाच्या वर जाऊ दे पॅराडाईज.
पोरी भीक.
अकरा पर्सेंट वेळ आहे.
तुझ्या हातामध्ये जो मोबाईल आहे ना पोरी, एक नालायक काढते, त्यासाठी तुझा बाप त्याच्या मित्राकडे भिकाऱ्यासारखा झुकलाय बघ पोरी, भिकाऱ्यासारखा तुझा बाप झुकलाय बघ पोरी. ए त्या मोबाईल वरती त्या नालायक हिरो हिरोईनच्या स्क्रीन वरती फोटो ठेवतेस तू, जे हिरो हिरोईन आता लाखो करोडो रुपये आपल्या जीवावर कमवून आज माझ्या देशातल्या पोरांना सर्रास सोशल मीडियावरती सांगतात, रमी खेलो, रमी खेलो, रमी खेलो. ए त्या नालायक हिरो हिरोईनचा फोटो ठेवतेस, पण जो बाप तुझ्यासाठी लांगडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी झुकला, त्या बापाचा फोटो ठेवायला कार्ट्यानं तुम्हाला लाज वाटते. हे उरपाट्या काळजाची अवलाद, हे पोरी, बाप हात जोडून सगळ्या आई बापासमोर तुम्हाला एकच सांगतो बघ, आज नाही तर परत कधीच नाही बघ. आज इथं परिवर्तन झालं पाहिजे बघ. पोरी दहावीला आहेस ना पोरी, दोन मार्क्स कमी पडले तर चालतील. बारावीला आहेस ना पोरा, नापास झालास तरी चालेल. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन सांगतो बघ, नापास झालास तरी चालेल. पळत पळत घराकडे जा, बापाला सांग, पप्पा खूप अभ्यास केला होता, पण एक विषय गेला पप्पांनी, नापास झाले पप्पा मी. तुझा बाप काय करेल तुला आत्ताच सांगतो बघ. एक क्षणभर बापाला वाईट वाटेल, पण दुसऱ्या क्षणाला तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुझा बाप तुला म्हणेल, पोरे गेलं वर्ष तर जाऊ दे की काय, गेलं वर्ष तर जाऊ दे पोरे, हे बघ, परत शिक, परत अभ्यासाला बस, परत परीक्षा दे. अजून एखादा गुंठा विकावा लागला तर चालेल, कर्ज काढावं लागलं तर चालेल, पण पोरी तुला शिकवल्याशिवाय तुझा हा बाप शांत बसणार नाही. पोरी, आईची शपथ घेऊन सांगतो, तुझा बाप नक्की असा म्हणाल. म्हणून म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, एक वेळ दहावीला नापास झाली तरी चालेल, ए पोरा एक वेळ बारावीला नापास झाला तरी चालेल, तुला नाही डॉक्टर होता आलं तरी चालेल, पोरा तुला नाही इंजिनियर होता आलं तरी चालेल, पोरा अगदी गावच्या माझ्या भाषेमध्ये सांगतो बा, हे आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल पोरा, पण पोरे आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरा, ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. ए पोरी, आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. हे पोरी, त्याचं कारण पण तुला एका मिनिटात सांगतो बघ. हे बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, हे मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक आहे पोरी. हे पोरी, मेल्यानंतर बापाला जाळत नाही ग पोरी. हे पोरांनो, मेल्यानंतर फक्त त्याचं निर्जीव शरीर जाळतात, पण जर पोरीनं तुमच्यामुळे तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बापाची चिता घरात जळत असते पोरी. मृत्यू येत नाही म्हणून शरीर जिवंत असतं, पण मनानं तुझा बाप कणाकणानं मरत असतो आणि त्या चितेला पोरी तू रोज अग्नी देत असतेस. हे पोरी, म्हणून आयुष्यात तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल असं कुठलंच काम पोरानं आयुष्यामध्ये कधीच करू नका. आणि म्हणून तुला सांगतोय बघ, आज इथून पळत पळत घरी जायचं बघ, घरी जायचं, भूक लागलेली असेल, मगापासून दोन प्रश्न आईला विचारले, आता एक काम करायचं बघ, पाठीवरचं दप्तर बाजूला ठेवलं रे ठेवलं की आईकडे पळत जायचं नाही, आई मला भूक लागली. पोरांनो ऐका, आज एक काम करायचं बघ, पळत पळत घरी जायचं आणि घरात बाप कुठे बघायचं आणि लाख टक्के मी तुला लिहून घेतो बघ, रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत बाप घरात येत नाही, कारण तुझ्या ताटामध्ये दोन वेळचं अन्न यावं म्हणून दिवसभर बाप तुझा बाहेर मेहनत करत असतो. त्या बापाची वाट बघत बसायची बाप, हे पोरा, हे बाप, आणि हे सत्य मी जे काय सांगतोय ते, त्या बापाची वाट बघत बसायची बाप. आणि जसा तुझा बाप समोर येईल पोरी.
ए, दुसरं तिसरं काय करायचं नाही, कशाचाही विचार करायचा नाही पोरी. पळत पळत जायचं, पळत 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 जायचं आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. ए, तुझ्या बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे पोरी. आणि तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग पोरी, शाळेमध्ये कोण काय बोललं का, तुझ्या बाई तुला काय बोलले का, तुझी मैत्रीण तुला काय बोलली का, पोरी आई काय तुला बोलली का? तेव्हा तेव्हा तुझ्या आईला सांग, तेव्हा तुझ्या आईला सांग, तेव्हा तुझ्या आईला सांग, तुझ्या आईला सांग. ए, ए बापाला कडकडून मिठी मारल्यानंतर बापाच्या नजरेमध्ये नजर घालून बापाला सांग, पप्पा पप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा पप्पा मला कोणी काही नाही बोललं, आई काही नाही बोलली, बाई काही नाही बोलल्या, माझ्या मैत्रिणी काही नाही बोलल्या, पप्पा पप्पा जेव्हा मी दोन वर्षाचे होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी दोन वर्षाचे होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारायची पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आई मला रागावली तर अंगणामध्ये मी उभी राहत होते आणि जसं तुम्ही याल पळत पळत येऊन तुमच्या गळ्यात पडत होते आणि आईची तक्रार तुमच्याकडे करत होते पप्पा. मग तुम्ही मला जवळ घेत होता, माझ्या डोळ्यात पाणी पुसत होता आणि अंगणातच माझ्यासाठी घोडा होत होता पप्पा. मग मी तुमच्या पाठीवर बसत होते, माझा घोडा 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 म्हणून अंगणभर तुम्हाला फिरवत होते पप्पा. पप्पा तेव्हा मी दोन वर्षाचे होते तेव्हा मला माझा बाप कळत होता म्हणून मी मिठी मारत होते पप्पा. मी आता मोठी झाले पप्पा, मी आता कॉलेजला जाते पप्पा. पप्पा तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता पप्पा, पप्पा मला तुम्ही आता आवडत नाही पप्पा. पप्पा मला काय लागलं तर मी माझ्या आईकडे जात होते पप्पा, तुमचा तिरस्कार करत होते पप्पा, मी तुमच्या समोर येत नव्हते पप्पा. पप्पा पण आज गेले होते, व्याख्यान ऐकून आले पप्पा. आणि पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. मला माझा हरवलेला बाप कळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. ए पोरी, ए पोरी, ए जा घरी आणि बापाला कडकडून मिठी मार, कारण कारण तुला सांगतोय बा, हे बा बापाची किंमत, ए ए नालायकानो, बापाची किंमत त्या पोराला विचार. हे बा, ए कधी तर जा, ए कधी तर जा कुठल्या अनाथ आश्रमामध्ये जा पोरी, हे बा कुठे तर जा, कुठल्या तर अनाथ आश्रमामध्ये जा आणि एखाद्या कोपऱ्यामध्ये, एखाद्या कोपऱ्यामध्ये हातामध्ये थाळी ठेवून, हे बा एखाद्या कोपऱ्यामध्ये हातामध्ये थाळी ठेवून, हे बा एखादं पोरगं भात खात बसलेलं असतं, त्या पोराला फक्त हळूच विचार, तुझ्या बापाचं नाव काय रे पोरा, तुझ्या बापाचं नाव काय? त्यावेळेला हातातली थाळी पोरगं ते टाकून देतं, तोंडातला भात काढून फेकतं आणि ते पोरगं म्हणतं, ते पोरगं म्हणतं, मला आई पण नाही, मला बाप पण नाही, माझ्या आईनं मला कधी घास भरवला नाही, माझ्या बापानं मला कधी मिठीमध्ये घेतलं नाही, मी माझ्या आई बापाच्या अंगा खांद्यावर.
कधीच खेळलो नाही. ए, मला नका विचारू माझ्या आईचं नाव, मला नका विचारू माझ्या बापाचं नाव. ए पोरी, ए पोरी, ए बापाची किंमत त्या पोराला विचार, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. पोरी, तुझा बाप सणासुदी दिवशी, तुझा बाप सणासुदी दिवशी, ए जेव्हा तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना पोरानं, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागे सारा तुमचा बाप उभा आहे. ए, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागे तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. पोरानं, ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो पोरानं, कारण तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. ए, एखाद्या महागड्या एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातलास पोरा, एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातला तर तो महागडा कपडा, ती वस्तू तुझी होते, कारण तुझ्या पाठीमागे पोरी तुझा बाप उभा आहे. आणि सणासुदीला ती कपडे घालून, सणासुदीला ती कपडे घालून जेव्हा तू मिरवत असतेस ना, ए, माझ्या बापाने शर्ट दिला, माझ्या बापाने, माझ्या बापाने, माझ्या बापाने मला बूट दिला. हे पोरीनं, जेव्हा तुम्ही तुमच्या अंगावरचे नवीन कपडे घालून मिरवत असता, बिना बापाचं पोरगं, तेव्हा बिना बापाचं पोरगं कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, तेव्हा बिना बापाचं पोरगं कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुझ्या अंगावरची नवीन कपडे बघतं आणि त्या पोराला वाटतं, माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ए, बिना बापाचा पोरगं डोळं भरून तुमच्या अंगावरचे कपडे बघतोय आणि पळत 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 आपल्या आईकडे जातोय, आपल्या आईकडे जातो, आईच्या गळ्यात पडून हंबरडा फोडत ते पोरगं आपल्या आईला म्हणतो, आया, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावरती नवीन कपडे आले, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावरती नवीन कपडे आले, मला ग आई, मला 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 त्यावेळेला बिना बापाच्या पोराला, त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती आई म्हणते, बाळा, दोन दिवसाने येणार आहे माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट.
सतरा अठ्ठावीस आकडा पावा सतरा कृष्णा बरोबर आकडा.
दोन दिवसाने येणार आहे माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. त्या पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही, तर आईला सुद्धा माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या पोराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. हे दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात, पोरगं बापाच्या आठवणीत रडत असतात, आई आपल्या कुटुंबाच्या आठवणीत रडत असते. का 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 लवकर सोडून गेला तुमच्या पोराला मी एखादा नवीन शर्ट सुद्धा घेऊन देऊ शकत नाही. सण सुद्धा आला की फाटलेल्या कपड्याला शिवते, तांब्यामध्ये कोळसा घेऊन त्याच कपड्याला इस्त्री करते आणि पोराची समजूत काढत कसा तर त्याच्या अंगावर चढवते. पण पोरं मोठं झालं, पोराला नवीन कपडा आणि जुना कपडा कळतो, का हो का इतक्या ते पोरगं आपल्या आईला म्हणतं, आई माझा आबा मला लवकर सोडून का गेलं? आणि याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं, याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं, याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं. ए ए उरतात फक्त दोघांच्या डोळ्यातले अश्रू, ए उरतात फक्त दोघांच्या डोळ्यातले अश्रू, आणि आसमंतामध्ये विलीन होणारे ते दोघांचे हंबरडे. म्हणून सांगतोय पोरी, ए पोरी, ए पोरी, बापाची किंमत. बाप हा नटून थटून इथं बाप बसलेला आहे ना पोरीनो, या बापाला बघायचं नाही, हे त्याचं फसवं रूप आहे बाप. पोरी, शाळेमध्ये तुझी फी भरायला येतो ना तेव्हा बापाला बघायचं नाही, हे त्याचं फसवं रूप आहे बाप. पोरी, बापाला कधी बघायचं? रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं पोरीनं, आणि जिथं बाप झोपलेला असतो तिथं जायचं, झोपलेल्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. साला त्याचं नाव बाप आहे बघ, त्याचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, अहो अंगावरच्या अंडरपॅन्टा फाटल्या की हो, घ्या की एखाद्या दुसऱ्या दोन नवीन. तेव्हा तुझा बाप म्हणतो, गप गा, पोरगीचं शिक्षण आहे, पोराचं शिक्षण आहे का, तुला लाज वाटत असेल तर वाढत आतमध्ये टाकत जा. शेवटी तुझी आई जाते शहरामध्ये, बापाला दोन चार अंडरपॅन्ट बनीन घेऊन येते ग पोरी, तेव्हा तू अंगावर घालतो पोरी. ए पोरी, बा वीस वर्ष तुझ्या बापाने तुला तर हाताच्या फोडासारखं जपलेला आहे बा. ए पाच मिनिटामध्ये व्याख्यान संपवतो बा. हे बा, वीस वर्ष वीस वर्ष तुझ्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे बघ पोरी. ए पोरी, आणि जेव्हा तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, ए पोरी, जेव्हा तुझं लग्न ठरतं ना ग, ए बा, ए सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. ए जावई चांगला मिळाला, पाहुणे चांगले मिळाले, खानदान चांगलं मिळालं, पण रात्रीच्या अंधारामध्ये, रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप लय रडत असतो पोरी. रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप लय रडत असतो, कारण तुझ्या बापाला कळतं वीस वर्ष जे पाखरू या हातावरती जपलेलं आहे ते पाखरू काही दिवसातच भरून करून उडून निघून जाणार आहे. ए पोरी, ए पोरी, तरी सुद्धा तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आला तर आईला रागवत असतो बघ. ए रडायचं नाही बघ, काही दिवसाची पोरगी आपल्या घरामध्ये आहे, रडायचं नाही बघ, तिला हसत हसत पाठवायचं. हे बघ पोरी, तुझी लग्नपत्रिका छापून येते बघ. ए पोरी, तुझी लग्नपत्रिका छापून येते बघ. आणि लग्नपत्रिका पाहुण्याला द्यायला सगळ्यात पुढे तुझा बाप असतो बघ. हे बघ, अनंत यातना आतमध्ये असतात, अनंत वेदना आतमध्ये असतात, पण हसत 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 तुझा बाप, तुझा बाप हे बघ, ए, पाहुण्याला लग्नपत्रिका द्यायला जातो बघ. ए यायचं माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, ए दोन दिवस अगोदरच यायचं, सहकुटुंब सहपरिवार यायचं, दोन दिवस अगोदरच यायचं. हे बघ, हसत हसत लग्नपत्रिका देतो बघ. आणि जसा पाठमोरा होतो ग, हंबरडा फोडत घराकडे पळत येतो, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख आणि वेळ त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या तारखेला या वेळेला तुझी पोरगी तुला कायमची सोडून निघून जाणार बाबा. बापरे पोरी, साडेबाराचं तांदूळ असतं, सगळ्यांनी ऐकलं. हा बाप आम्हाला कधीच कळाला नाही, ह्या आम्हाला कधीच कळाली नाही. सगळा मी डॉक्टर झालो, मी इंजिनियर झालो, मी वकील झालो, पण या राष्ट्रामध्ये आज वृद्धाश्रम जिवंत राहिले. वाघासारखा बाप मान कुत्र्यासारखे खाली घालू नये पोरीनं. सरळ सरळ जाताना आत्महत्या करतात. त्या बापाला काय वाटत असेल काय हराम होणार? त्या बापाला काय वाटत असेल, ज्या पोरानं मी जन्म दिला त्याच पोराच्या देहाला मी आता अग्नी देतोय. त्या बापाला काय वाटत असेल नालायक करत्यानं. ए पोरी, बा साडेबाराचं तांदूळ असतं बघ, बा नटून थटून लग्नाच्या बावड्यावरती नवऱ्याबरोबर उभी असतेस बघ, एकदम आनंदामध्ये असतेस बघ, पण बापाच्या डोळ्याच्या कडा ओल्या झालेल्या असतात, पण तो कुणालाच दाखवत नसतो बघ. असं असं फिरत असतो बघ. मंगलाष्टका सांगतात बघ, वाजंत्री जोरजोरात वाजवत असतात बघ, मंगलाष्टका सांगतात बघ, वाजंत्री जोरजोरात वाजवत असतात बघ. ए ए हे बघ, आणि तुला आशीर्वाद द्यायला प्रत्येक जण लग्नाच्या बावड्यावर येत असतो, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तू सुद्धा आशीर्वाद घेत असतेस. आणि पोरी, ए पोरी, त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात बघ, आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो, सगळ्यांना जेवण वाढत असतो. जेवा रे जेवा, जेवा रे जेवा, ए, अरे अगदी आनंदाने जेवा, पोट भरून जेवा. ए पोरांनो, ताटात काय शिल्लक पण ठेवू नका, पाहिजे तर लाडू घरला घेऊन जावा. तुमच्या दीदीचं लग्न झालंय, आनंदाने बाप जगत असतो. आनंद वेदना आतमध्ये असतात. बापाला माहित असतं दोन तीन तासात आता काय होणार आहे, तरी सुद्धा जोर जोरात हसत असतो, जोर जोरात हसत असतो. आणि होतं काय तुला सांगतो बघ, बघता बघता तीन वाजतात पोरी, बघता बघता तीन वाजतात.